नमस्कार, मी स्मिता
आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघतोय मस्त सगळ्यांना आवडणारे मोमोज ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आता स्टेप बाय स्टेप आपण घेऊया. तर पहिल्यांदा आपण मोमोजचं डीप किंवा त्याला चटणी पण म्हणतात, तर टोमॅटोची चटणी किंवा टोमॅटोचं डीप हे आपण आता बघणार आहे.
तर त्याच्यासाठी आपण एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. इथे नॉनस्टिकचा पॅन घेतला आहे, म्हणजे हे आपल्याला फक्त खूप त्याला फोडणी खमंग अशी करायची नाही आहे, फक्त सॉफ्ट करून घ्यायचं आहे ते. तर आपण 2 टेबलस्पून तेल घालतोय. रेग्युलर जे आपण घेतो तेच घालतोय. मोमोज जरी असले तरीसुद्धा सूर्यफुलाचंच तेल घेतलेलं आपण आहे. मोमोजचे कितीही प्रकार असले, वेगळे भरपूर प्रकार आहेत, पण डीपमध्ये हा डीप अगदी महत्त्वाचा आहे, म्हणजे हा सगळ्यांना हा चालून जातो.
भरपूर प्रकार आहेत, म्हणजे सगळ्याला चालून जातो तो. कुठल्याही प्रकारचे जरी तुम्ही मोमोज केले, मग त्यातमध्ये नॉनव्हेजचे पण असले तरीसुद्धा हे डीप छान लागतात.
हा मोमोज केले तरी पनीरचे असतात, नॉनव्हेज, बरेच प्रकार आपण करू शकतो. तर आज आपण व्हेज करतोय.
तेल तापले आपलं पॅनमध्ये आणि आता आपण त्याच्यामध्ये सुक्या लाल मिरच्या घालणार आहे. तर ह्या आता घेताना आपण बॅडगीच्या आणि ह्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला खूप जर तिखट हवी असेल चटणी तर तुम्ही तिखटवाल्या मिरच्या घेतल्या तरी चालतील. आपण इथं बेडगी आणि ह्या थोड्याशा मिक्स घेतलेल्या आहेत.
म्हणजे आपल्याला इथं रंगसुद्धा याचा लाल यायला हवा आहे. म्हणजे वरून रंग घालण्यापेक्षा मिरची आपण लाल घेतली ना की बरोबर चटणीचा रंग आपल्या छान लालसर येईल. मिरची जास्त करपवायची नाही आपल्याला, त्याचा रंग बदलेल. तर लगेच आता आपण पुढचं साहित्य त्याच्यामध्ये घालून घेऊया.
4 टोमॅटोचे असे मोठे मोठे आपण चौकोनी फोडी केलेले आहेत, तर आपण ते घालून घेऊया याच्यामध्ये.
आणि टोमॅटो आपण एकदम लाल बुंद घेतलेत, म्हणजे रंग त्याचा खूप छान येतो आणि आंबटपणा पण थोडासा मग कमी होतो.
कांदा घालून घेऊया त्याच्यामध्ये. 1 मिनिट परतून घेतलाय. आता पुन्हा 1-2 मिनिट त्याला परतून घेऊया.
हे सगळं आपण हाय फ्लेमवरती करतोय, म्हणजे रंग बदलले जाणार नाहीये त्याचे. कारण लो फ्लेमवरती केलं की थोडासा कलर त्याचा कमी होतो, म्हणून जेव्हा आपल्याला कलरचं तसाच हवा आहे आपल्याला तेव्हा आपण नेहमी हे हाय फ्लेमवरती करायचं.
7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे. तो जो टोमॅटो आपण घातलाय तो थोडासा नरम व्हायला लागलाय आणि आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ, 2 चमचे लाल तिखट, याच्यामध्ये 1 चमचा रंगाचं घातलंय आणि 1 चमचा जे आहे ते तिखट घातलेलं आहे, 3 चमचे साखर
हे ऑप्शनल आहे साखर, कोणाला नको असेल तर नाही घातली तरीही चालेल.
आणि अर्धा चमचा मिरी पावडर.
एखादा मिनिट परतून झालंय. खूप आपण परतत नाहीये त्याला, गॅस पण बारीक केलेला नाहीये, हे सगळं हाय फ्लेमवर चाललंय, कारण टोमॅटोचा पण रंग बदलत जातो आणि ते खूप शिजत जातात. तर आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालूया. म्हणजे काय होतं की त्यातली जी काही आपण लाल मिरची घातली ती पण छान शिजते आणि जे काही मसाले घातलेत त्याच्यामध्ये आलं लसूण त्याचा पण अर्क त्याच्यामध्ये उतरतो. आणि हे आपण 2 मिनिटं फक्त झाकण ठेवून शिजवून घेऊया.
2 मिनिटं झालेले आपण झाकून ठेवलं होतं. छान असा वाफ आली आहे,
आणि मिरची पण छान शिजली आहे.
शिजली अगदी. आता मी गॅस बंद करते आणि ह्याचं जे पाणी आहे थोडं थोडं ह्याच्यासहित आपल्याला हे मिक्सरला बारीक करायचं आहे.
गॅस बंद केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 चमचे व्हिनेगर घालतोय. आणि आता हे जेव्हा आपल्याला मिक्सरला वाटायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, तर तोपर्यंत आपण काय करूया, आपल्याला मोमोजची जी काही कणिक भिजवायची आहे ती भिजवून घेऊया. त्यासाठी आपण 1 कप भरून मैदा घेतलाय, अगदी 1 चिमूटभर मीठ आणि 2 चमचे तेल.
थंडच तेल घालतोय आपण इथे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
आणि इथे आपण भिजवायसाठी अर्धा कप पाणी घेतलंय. बघूया आपण ॲक्च्युली किती लागतंय ते.
हे सगळं छान असं मिक्स करून घेतलं, कारण खूप घट्ट पण नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे, असं आपलं बॅटर हवं याला. असं आपण छान हे सगळं पीठ मळून घेतलं आहे. अगदी खूप घट्ट पण नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे. मैदा आपण 1 कप भरून घेतलेला, म्हणजे गच्च भरून असं म्हणतो तसं घेतलेला. पाणीसुद्धा आपल्याला अर्धा कप भरून लागलं आणि त्याच्यातलं पूर्ण पाणी संपलेलं आहे आपलं. तेवढ्या ह्याच्यामध्ये बरोबर असा हा डो तयार होतो. आता आपण हा झाकून ठेवूया 15 ते 20 मिनिट.
आणि आपलं स्टफिंग व्हायचं आहे अजूनही, त्यामुळे आपण स्टफिंग करत तोपर्यंत बरोबर ते कणिक मुरणार आहे.
ते करायला घेऊ. आपली कणिक रेस्ट होते आणि आपण चटणी वाटून घेतली अशी ओबडधोबड. त्याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घातलेलं होतं. जर तुम्हाला थोडंसं अजून पातळ पाहिजे असेल तर आपण एखादा दुसरा टेबलस्पून अजून पाणी वाढवू शकतो, पण आपल्या अर्धा कपामध्ये अगदी हे परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण याचं स्टफिंग करून घेऊया.
पॅन गरम झालाय, त्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून तेल घेऊया. तेल थोडंसं तापलं त्याच्यामध्ये की आपण 2 चमचा लसूण बारीक चिरलेला, अगदी बारीक बारीक चिरलाय, किंवा इथं तुम्ही पेस्ट वापरली तरी चालेल.
लसूण झाला की लगेच आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेलं एकदम आलं घालूया 2 चमचे, ते सुद्धा इतकं बारीक चिरलेलं आहे.
हे सगळं आपण मोठ्या फ्लेमवरती करतोय कारण इथले रंग बदलायला नको आहेत आपल्याला, त्यामुळे गॅस मोठ्या चालू आहे.
आलं लसणाचा थोडासा कच्चटपणा गेला की त्याच्यामध्ये 2 चमचा अगदी बारीक चिरलेली हिरवी मिरची.
आणि इथे ते आवडीनुसार आहे मिरचीचं प्रमाण.
म्हणजे मोमोजचं स्टफिंग जे आपण भाज्या चिरतो तर त्या एकदम बारीक चॉप करायच्या. तर आता हे तुम्ही खरं तर खिसून घेतल्या तरी चालतात, पण खिसून घेतलं की त्याला पाणी जास्त सुटतं, त्यामुळं खिसून घेण्यापेक्षा बारीक बारीक चिरले की त्याला जास्त पाणी सुटत नाही.
पाणी सुटतं.
आणि या सगळ्याचा थोडासा कच्चटपणा झाला गेल्यानंतर 1 मिनिट परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अगदी बारीक चिरलेला कोबी घेतोय 1.5 कप. तर आता तुम्ही बघू शकता किती बारीक चिरलेला आहे.
हो हो. हे चॉपरनी पण आपण करू शकतो किंवा सुरीने सुद्धा ते छान होतं. आणि ते सगळं आपण हाय फ्लेमवरती सगळं साहित्य आता घालूया आणि पटपट ते थोडं 2 मिनटं भाजून घेऊ.
पाव कप बारीक चिरलेली सिमला, ती पण अगदी बारीक छान कट केलेली आहे. बारीक चिरलेलं गाजर, गाजर मात्र खिसलेलं सुद्धा चालेल.
किसूनच घेतले आपण, हे सगळं किसून घेतलेलं.
आता आपण इथे खिसून घेतलंय.
आणि इथे भाज्या थोड्याशा आवडीनुसार आहेत, म्हणजे प्रत्येकाला काय आवडतं, शिमला वगैरे नाही आवडत आहे, म्हणजे इथे नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. कोबी ह्याच्यामध्ये अगदी मेन आहे.
मेन आहे.
म्हणजे
1 चमचाभर सोया सॉस घालूया त्याच्यात. आणि छान थोड्याशा भाज्या ज्या आहेत त्या थोड्याशा नरम झाल्यात, आपल्याला खूप पण शिजवायच्या नाहीये. आता या स्टेजला आपण मीठ घालूया आणि हाय फ्लेमवर ही भाजी परतून घेऊया. अर्धा चमचा मीठ, कारण मीठ घातलं की लगेच पाणी सुटतं, तर त्यामुळे फ्लेम मात्र अजिबात बारीक करायची नाहीये. 1 टेबलस्पून कांद्याची पात
गॅस बंद करते. 2च मिनटं आपण सगळं छान हे परतून घेतलं
आणि त्या गरम ह्याच्यावरतीच आपण आता चीजचे बारीक बारीक तुकडे घालणार आहे. त्यामुळे काय होतं तर हे जे काही आपण स्टफिंग केलेलं आहे त्याला बाइंडिंग पण येतं
आणि टेस्टला तरी छानच लागतं, चीज असल्यामुळे मुलांनाही ते खूप आवडतं.
आणि त्या गरम ह्याच्यावर ते मेल्ट होणार आहे आणि त्याला मस्त बाइंडिंग असं येणार आहे.
आपण गॅस बंद करून घातले चीज.
आणि शेवटी गॅस बंदच आहे आपला, आपण अर्धा चमचा त्याच्यामध्ये व्हिनेगर घालतोय.
आणि आपण चीज मोझोरेला नाही घेतलेलं, प्रोसेस चीज आहे ते घेतलेलं आपण, कारण मोझोरेलाने काय होतं फार स्टिकी होतं ते, त्यामुळे ते प्रोसेस चीज वापरले.
आणि स्टफिंग आता गार झालं की आपण मोमोज करायला घेऊया. एक 10 मिनिटं झाली आपण पीठ रेस्ट करायला ठेवलं होतं. पुन्हा थोडंसं तेलाचा हात लावून व्यवस्थित मळून घ्यायचं भरपूर.
छान असं एकदम लुसलुशीत झालेला आहे मैदा, खूप घट्ट पण नाही आणि खूप लूज पण नाही. आपण 10 मिनिटच त्याला रेस्ट केला होता, खूप जास्त रेस्ट करायचं नाही आहे. आणि आता त्याचे आपण गोळे करून घेऊया. साधारण आपण एवढ्या आकाराचे गोळे करतोय. तर आता आपण एक 4-4 गोळे करून घेतले, त्याच्या पुऱ्या लाटून घेऊया. खूप जाड नाही, खूप पातळ नाही,
आपण पुरी एवढ्या तरी लाटायला लागतात त्या, नाही तर त्याच्यामध्ये स्टफिंग बसताना मग तो व्यवस्थित शेप पण येत नाहीये.
थोडंसं लांबट केलेलं आहे. हे आधी भरून घेऊया आणि मग दुसरा करूया. इथं आधी फोल्ड करून घ्यायचं, त्याच्यानंतर एका पारीला सगळीकडे निऱ्या घालून घ्यायच्या व्यवस्थित.
आपण मोदकला घालतो तशा टाईपच्या.
आणि मग ही जी काही बाजू आहे ती बंद करायला लागायचं. फक्त छान बंद करायचं. आता अशा पद्धतीनं आपण दुसरा पण मोमोज करून घेऊया. आता ह्याचे जे शेप असतात ते भरपूर प्रकारे केले जातात. तुम्हाला कुठला सोपा वाटतोय, कुठला आवडतोय त्या प्रकारे करायचा.
आणि आपण अजून खूप प्रकारचे करणार आहोत ना, त्यावेळेला वेगवेगळे आपण प्रत्येक वेळेला वेगवेगळे दाखवत जाऊ.
मगच थोडासा असा लांबट करून घ्यायचा. इथं आधी फोल्ड करून घ्यायचा, त्याच्यामध्ये स्टफिंग घालायचं. आता हा करंजीसारखा बंद करून घेतला, तसा गोल करून घेतला तरी चालेल, किंवा मगासारखे आपण निऱ्या घालूया त्याला.
अशा सगळ्या निऱ्या घालून घेतल्या. हे असं व्यवस्थित बंद करायचं आणि हे जी काही दोन टोकं आहेत ती फक्त अशी चिकटवून टाकायची. म्हणजे काय होतं की इथे छान अशी गॅप तयार होते आणि त्याच्यामध्ये चटणी घालून आपण मोमो खाऊ शकतो. तर ह्या पद्धतीनं एक केलेलं आहे. तर तुम्हाला कुठली सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही करून घेऊ शकता. तर आता अशाच पद्धतीनं आपण सगळे मोमोजचे शेप करून घेऊया. आता आपले सगळे मोमोज करून झालेले आहेत आणि आज आपण काय केलं आहे तर बेसिक मोमोजचा शेप शिकला आहे आपण. नंतर नंतर ह्याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत मोमोजमध्ये. तर जसं जसं आपण पुढचे व्हिडिओ करू तसे आणखीन त्याच्यामध्ये मोमोजचे आपण शेप बघूया. आत्ता आपण बेसिक आणि सोपे बऱ्यापैकी. आणि आता हे आपण स्टीमर घेतलेलं आहे, तर त्या स्टीमरला थोडंसं ऑइलिंग करून घ्यायचं आणि आपण जे काही मोमोज केलेले आहेत ते आता सगळे त्याच्यामध्ये ठेवून घेऊया व्यवस्थित.
तर आपण जे प्रमाण घेतलेलं होतं 1 कप भरून मैदा, तर त्याचे आपले बरोबर 20 मोमोज झालेले आहेत आणि स्टफिंगसुद्धा बरोबर त्याला पुरलेलं आहे आज आपलं. तर ते दोन्हीचं कॉम्बिनेशन लक्षात येईल की 1 कपाला आपण 1.5 कप कोबीचं जे सारण केलं होतं ते सगळं परफेक्ट होतं.
तर आता असे आपण थोडेसे अंतर अंतर ठेवून आपण हे सगळे करून घेतले. असाच दुसरा एक स्टीमर आहे, त्याच्यामध्ये आपण पुन्हा त्याला आपण ऑइलिंग करून घेऊया आणि उरलेले जे काही आहेत ते आपण त्याच्यामध्ये ठेवून घेऊया. आणि आता स्टीम करण्यासाठी आपण पाणी ठेवूया पहिल्यांदा आणि त्याच्यामध्ये हे आपण पॉट ठेवणार आहे. तर पाणी छान गरम व्हायला लागले. तर आता आपण जे काही स्टीम करणार आहे ते ह्याच्यातच करणार आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पहिल्यांदा हा पहिला कंटेनर ठेवूया, त्याच्यावरती दुसरा ठेवूया, झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिटासाठी आपण त्याला मीडियम गॅसवरती आपण स्टीम देणार आहे. बरोबर 10 मिनिटं झाली आहेत आणि आता आपण बघूया झालेत का. तर त्याला एक प्रकारची अशी तुकतुकी येते, याचा अर्थ ते झालेलं आहे.
छान.
आणि आपण जेव्हा हात लावतो त्याला तेव्हा ते हाताला चिकटत नाहीये, याचा अर्थ आपले मोमोज छान मस्त त्याला वाफ आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपण बघूया खालून चिकटत पण नाहीये तो, छान अशी त्याला मस्त अशी तुकतुकी आलेली आहे मोमोजला. तर वरच्या टीनमधली मस्त वाफ आलेली आहे. आता आपण खाली पण बघूया की खालच्या टीनमध्ये त्याला वाफ व्यवस्थित बसली आहे किंवा नाही. तो पण एखादा उचलून बघूया आपण.
मस्त, याला पण खूप छान वाफ बसली आहे, अजिबात चिकटलेला नाही आहे हा पण. आणि याला पण अशी छान असं एक शाईन आलंय, तुकतुकीपणा आलाय. आपण जे तेल लावलं होतं त्याच्यामुळे याला शाईन येतं.
त्याच्यामुळं हो. तेल किंवा बटर पण लावू शकतो आपण त्याला, छान वाटतं.
हो, आणि हा पण हाताला लागत नाहीये मैदा, ह्याचा अर्थ आपली याची पण वाफ इतकी मस्त आलेली आहे.
आणि खूप वेळ ठेवलं तर काय होतं मग थोडासा ड्राय पडतो, त्यामुळे 10 ते 12 मिनिटं अगदी परफेक्ट टायमिंग आहे त्याचं.
एखादा आपण मोडून बघूया की आतलं सारण कितपत आपलं आहे व्यवस्थित.
आणि चिवट वगैरे झालाय का काय, हे पण चिवट पण नाहीये झालेला, अगदी दिसतोच आहे तो अगदी.
आपण एक हा पण शेप केला होता, गोल शेप, आणि एक या पद्धतीनं केला होता. अगदी इझिली तो तुटला जातोय, कुठेही चिवट पण आलेला नाहीये आणि स्टफिंग पण आपलं भरपूर आहे आतमध्ये. आहा, मस्तच झालेत एकदम. तर आज आपण व्हेज मोमोज ही रेसिपी बघितली आणि आज आपण काय केलं की बेसिक आपण शेप्स बघितले मोमोजचे. आणखीन पुढे जे आपण करणार आहे नक्की, आणि आम्हाला कॉमेंट्समध्ये पण सांगा की तुम्हाला तंदूर मोमोज पण ह्याच्यामध्ये खूप छान लागतात, तर ती पण आम्ही रेसिपी करणार आहे.
हो सांगा. हो.
तर तुम्हाला पण जर बघायला आवडणार असेल तर तुम्ही नक्की आम्हाला सांगा, आम्ही ती नक्की रेसिपी करणार आहे आणि तेव्हा आपण आणखीन वेगवेगळे शेप बघूया. तर आजची आमची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा आणि इंस्टाग्रामवर तुमच्या मोमोजचे फोटो टाका आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.